मित्रांनो नमस्कार. कापूस बियाण्याच्या बाबतीत एक महत्त्वपूर्ण संदेश आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मित्रांनो, खरीप हंगामात आपण कोणत्या जातीचं कापूस बियाणं खरेदी करावं हा आपल्यासमोर प्रश्न असतो. तर एक गोष्ट लक्षात घ्या की ज्याप्रमाणे सोयाबीनच्या वेगवेगळ्या जाती असतात आणि त्या जातीचं प्रत्येकाचं वैशिष्ट्य असतं, तसं कापसात नसतं. कापूस या हायब्रीड वाणामध्ये सर्व प्रकारच्या ज्या कंपन्या असतात त्याच्या बियाण्यामध्ये सारखेच गुणधर्म असतात. म्हणजे असं होत नाही की एका विशिष्ट वाणाचं बियाणं घेतलं म्हणजे ते जास्त उत्पन्न देतं आणि दुसऱ्या वाणाचं घेतलं तर कमी उत्पादन मिळतं, असं होत नाही. मित्रांनो, कापसाचं उत्पादन हे हायब्रीड व्हरायटीसाठी आपल्या व्यवस्थापन, हवामान, सर्व नियोजन यावर अवलंबून असतं. त्यामुळे एकाच विशिष्ट व्हरायटीचा आग्रह शेतकऱ्यांनी धरू नये असे आवाहन कृषी विभागाच्या वतीने सुद्धा करण्यात येत आहे. त्याचबरोबर पीक पेरणीपूर्वी बियाणाला प्रति किलो बियाण्याला चार ग्राम थायरम किंवा कार्बेन्डाझिमयुक्त बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करूनच आपण लागवड किंवा पेरणी करणं आवश्यक आहे, जेणेकरून बियाणाची उगवण शक्ती चांगली राहील, तसेच पीक बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही व उत्पादनात वाढ होईल. मित्रांनो, बीज प्रक्रिया करतेवेळी एक काळजी घ्यावी की अगोदर रासायनिक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करावी, त्यानंतर रासायनिक कीटकनाशक उदाहरणार्थ इमिडाक्लोप्रिड या कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करावी व त्यानंतर जैविक जे जीवाणूखत असतं, उदाहरणार्थ कापसासाठी ॲझोटोबॅक्टर तसेच सोयाबीनसाठी रायझोबियम या जैविक खताची बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी, जेणेकरून आपलं पीक जोमदार येईल व उत्पादनामध्ये वाढ होईल. धन्यवाद.